नमस्कार, Vaishalis Recipeमध्ये आज आपण रेस्टॉरंटमध्ये किंवा ढाब्यावर मिळते तशी paneerchi bhaji बनवतोय. तर paneerchi bhaji म्हणलं की आपल्याला थोडीशी भीती वाटते, पण करायला अगदी साधी सोपी आहे आणि याला लागणारं सगळं साहित्य आपल्या घरातच असतं. फक्त आपल्याला पनीर विकत आणावं लागतं आणि शिवाय घरी कमी खर्चात सुद्धा तयार होते. सर्वात आधी कढईमध्ये तेल घालायचंय. ही स्टीलची कढई असल्यामुळे मी तेल आधी घातलंय आणि मग गॅस सुरू केलाय. तर आपण जेव्हा हॉटेलसारख्या भाज्या बनवतो तेव्हा तेल थोडं जास्तच घालावं लागतं. तेल गरम झालं की यामध्ये आता 2 चमचे मी घरचं साजूक तूप घातलंय. तेलासोबत असं थोडं तूप घातलं की ही भाजी चवीला एकदम भन्नाट लागते किंवा तुम्ही तुपाच्या ऐवजी बटरसुद्धा घालू शकता. तूप आता वितळलेलं आहे, तर लगेच 1 चमचा जिरे घालायचेत आणि इथे मी काही खडे मसाले घेतले आहेत. 2 तमालपत्र तोडून घेतलेत, 4 लवंगा, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 2 हिरव्या वेलची थोड्याशा तोडून घेतल्यात म्हणजे याचा स्वाद छान उतरतो, 10 ते 12 काळी मिरी. तर हे सगळं आपल्याला घालून फक्त 1 मिनिटच परतून घ्यायचंय, फार जास्त वेळ याला परतायची गरज नाही. तर आता हे झालेलं आहे, यामध्ये कांदा घालूया. तर मी 3 मध्यम आकाराचे कांदे घेऊन त्याला चॉपरमधून बारीक करून घेतले. तर कांदा आपल्याला अगदी बारीक करून घ्यायचा आहे. तुम्ही सुरीने किंवा विळीने सुद्धा चिरून घेऊ शकता, पण बारीक असला म्हणजे याची ग्रेव्ही छान तयार होते. या कांद्याला आता छान गुलाबी रंगावर परतून घेऊया. तर आता इथे हा थोडासा गुलाबी झालेला आहे. यामध्ये 1 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घालूया. 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं घेऊन मी अगदी बारीक खलबत्त्यात कुटून घेतलं होतं. तर हे सुद्धा आपल्याला 2 मिनिटच परतून घ्यायचंय. थोडंसं परतून झालं की पाव चमचा हिंग घालूया आणि 2 लाल मिरच्या मी तोडून घेतल्या आहेत त्या घालायच्या आहेत. तर सुक्या लाल मिरच्या घातल्या की भाजीचा खमंगपणा आणखी जास्त वाढतो. इथे मी आता 1 टेबलस्पून बेसन म्हणजेच हरभरा डाळीचं पीठ घेतलंय, ते घालायचंय आणि कांद्यासोबत लसूण आल्यासोबत हे सुद्धा परतून घ्यायचंय. तर असं थोडंसं बेसन घालून भाजून घेतलं म्हणजे भाजीला ग्रेव्हीला छान दाटसरपणा येतो आणि चमक पण छान येते. तर हे बेसन कांद्यासोबत 2 ते 3 मिनिट भाजून घेऊया. गॅस अगदी कमी ठेवायचा आणि याला भाजून घ्यायचंय.
तर आता कांदा आणि आपलं बेसन व्यवस्थित परतून झालेलं आहे. यामध्ये टोमॅटो घालायचेत. तर 3 मध्यम आकाराचे टोमॅटो घेऊन मी ते चॉपरवर बारीक करून घेतले होते. तुम्ही मिक्सरमधून याला फिरवून घेऊ शकता किंवा किसणीवर किसून घेतलं तरी चालेल, पण टोमॅटोसुद्धा आपल्याला अगदी बारीकच करून घ्यायचा आहे. सगळे जिन्नस आपण बारीक व्यवस्थित करून घेतले म्हणजे ग्रेव्ही मस्त तयार होते. टोमॅटो थोडेसे शिजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचेत. आता 2 मिनिट झाली आहेत. टोमॅटो थोडेसे नरम झालेत. सुके मसाले घालूया. अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट, 1.5 चमचा धणे जिरे पूड, 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ घालायचंय आणि हे सगळं मिक्स करून घेऊया. स्टीलची कढई असल्यामुळे खाली बुडाला पटकन लागतं, त्यामुळे मीडियम फ्लेमवरच आपल्याला परतून घ्यायचंय. तर मी आता हे सगळं 2 ते 3 मिनिट व्यवस्थित हलवून घेतलंय. मसाले चांगले एकत्र झालेले आहेत. यामध्ये थोडंसं पाणी घालूया, म्हणजे हे मसाले बुडाला लागत नाहीत, जळत पण नाहीत आणि छान फुलून येतात. तर साधारण अर्धी वाटी मी पाणी घातलंय. यावर आता झाकण ठेवूया. तर 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता कडेने मस्त असं याला तेल सुटलेलं आहे, म्हणजेच आपला मसाला चांगला परतून झालाय. असं कडेने मसाल्याला तेल सुटलं म्हणजे आपण जे सगळे जिन्नस घातलेले आहेत ते व्यवस्थित एकजीव होतात आणि मग जी ग्रेव्ही असते त्याला छान दाटसरपणा येतो. मसाला एकीकडे आणि पाणी एकीकडे असं होत नाही. यामध्ये आता दही घालायचंय. तर इथे मी अर्धा कप घट्ट आणि ताजं दही घेतलंय. तर दही शक्यतो ताजंच घ्या, आंबट घेऊ नका. याला चांगलं चमच्याने फेटून घ्यायचं. दही छान फेटून घेतल्यानंतर गॅस मी आता बंद केलाय आणि गॅस बंद करूनच आपल्याला दही यामध्ये घालायचंय, म्हणजे हे दही फाटत नाही. तुम्ही जर दही फ्रीजमध्ये ठेवलेलं असेल तर ते 1 तास आधीच बाहेर काढून ठेवा आणि मग वापरा. आणि आता चमच्याने फटाफट हे दही या मसाल्यामध्ये मिक्स करायचंय. तर आता छान मिक्स झालेलं आहे. गॅस मी पुन्हा चालू केलाय. तर आता छान हा मसाला उकळायला सुरुवात झाली आहे. आता पाणी घालूया. पाणी इथे आपल्याला गरमच वापरायचंय. या पनीरच्या भाजीसाठी पाणी जास्त लागत नाही, तर बेतानेच घाला.
गरम पाणी घातलं म्हणजे ग्रेव्हीला रंग खूप छान येतो. आधी मी अर्धा कप पाणी घातलं होतं, तर आता उरलेला अर्धा कप घातलंय. तर साधारण मी 1 कप पाणी यामध्ये घातलेलं आहे. यावर आता झाकण ठेवूया आणि छान याला एक उकळी काढायची आहे, म्हणजे सगळे जिन्नस व्यवस्थित एकत्र होतात. तर 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता कडेने मस्त असं याला तेल सुटलेलं आहे, म्हणजेच आपला मसाला चांगला परतून झालाय. इथे मी 1 चमचा कसुरी मेथी घेतली आहे, ती हातावर घ्यायची आणि चोळून घालायची. तर ही कसुरी मेथी सुद्धा मी घरीच तयार केली आहे. सुरुवातीला तयार केल्यानंतर ही हिरवीगार असते, नंतर थोड्या दिवसांनी त्याला थोडासा काळपट रंग येतो, पण चवीला अप्रतिम लागते. आता एकदा बुडापासून याला चांगलं हलवून घेऊया. एखाद दुसरा जिन्नस या भाजीसाठी तुमच्याकडे नसेल तर काहीच हरकत नाही, तरीसुद्धा ही भाजी मस्त टेस्टी होते. आता यामध्ये पनीर घालायचं आहे, तर मी 200 ग्रॅम पनीर घेतलंय. मी असंच प्लेन घालतीये, तुम्ही हवं तर तुपावर याला थोडंसं फ्राय करून घेऊ शकता, पण जास्त जर मग आपण फ्राय करून घेतलं तर पनीर खाताना थोडंसं चिवट लागतं. पूर्वी मी पनीर तुपावर परतून घ्यायचे, पण असं घातलं तरी चालतं. भाजी खाताना पनीर मस्त सॉफ्ट लागतं. आता भाजीला तुम्ही पाहू शकता मस्त अशी चमक आली आहे. यावर झाकण ठेवूया, म्हणजे हे जे मसाले आहेत ते पनीरमध्ये छान उतरतात. तर फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. जास्त वेळ जर आपण ठेवलं तर मग हे पनीर जास्तच सॉफ्ट होईल. तर आता 2 ते 3 मिनिट झाली आहेत. आपली रेस्टॉरंट स्टाईल paneerchi bhaji तयार आहे. शेवटी कोथिंबीर घालूया. रंग खूप सुरेख आलाय, दिसायलाच एकदम मस्त भारी दिसतीये आणि भरपूर ग्रेव्ही तयार झाली आहे. चमकसुद्धा खूप छान आलेली आहे. तर अशा पद्धतीने ढाबा स्टाईल किंवा हॉटेल स्टाईल हा paneer masala एकदा अवश्य करून पहा. करायला तशी ही खूप सोपी रेसिपी आहे. याला लागणारं सगळं साहित्य आपल्या घरातच असतं, बाहेरून फक्त पनीरच आणावं लागतं. ही paneerchi bhaji बाहेर हॉटेलमध्ये खायला गेल्यावर भरपूर आपल्याला पैसे द्यावे लागतात, पण घरी कमी खर्चात तयार होते आणि अगदी तुम्ही पोळी किंवा फुलक्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तंदूर रोटी किंवा नानसोबत तर अप्रतिम अशी लागते. तर तंदूर रोटी आणि नान या दोन्ही रेसिपीज मी याआधी शेअर केलेल्या आहेत. दोन्ही रेसिपीजची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.